अभिनेत्री किशोरी गोडबोलेने अनेक चित्रपट, मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे. पण गेल्या काही काळांपासून किशोरी ही अभिनय क्षेत्रापासून दूर आहे. असे असले तरी किशोरी सोशल मीडियावर चांगलीच सक्रिय असते. किशोरीने नुकतेच सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. किशोरीची मुलगी सई ही सोशल मीडियावर प्रचंड ॲक्टिव्ह असून ती अभिनय आणि गाण्यासोबतच उत्तम डान्स देखील करते. सईने अनेक जुनी गाणी नव्या रूपात गायली आहे. सई गोडबोले ही आज आघाडीची सोशल इन्फ्लुएन्सर म्हणून देखील ओळखली जाते. आजची तरुणाई सईकडे मल्टी टॅलेंटेड इन्फ्लुएन्सर म्हणून पाहते. आता सईच्या आयुष्यात एक महत्त्वाची घटना घडली असून सईच्या आईने म्हणजेच किशोरीने सोशल मीडियाद्वारे तिच्या चाहत्यांना ह्याविषयी सांगितले आहे. सईच्या शिरपेचात आता मानाचा तुरा रोवला गेला आहे, कारण सई जगप्रसिद्ध ॲपल कंपनीची ब्रँड अँबॅसेडर बनली आहे. हा तिच्या कुटुंबियांसाठी अभिमानाचा क्षण असल्याचे किशोरीने सोशल मीडियाद्वारे सांगितले आहे. किशोरीने तिच्या पोस्टमध्ये लिहिले आहे की, माझी मुलगी सई ॲपल कंपनीची ब्रँड अँबॅसेडर झाली आहे. गेल्या आठवड्यात ॲपलने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमासाठी लॉस एंजलिस येथे ती गेली होती. माझ्या या मल्टी टॅलेंटेड लेकीने हा मोठा सन्मान मिळवला आहे. तुमच्याकडे टॅलेंट असेल तर तुम्ही जगातील कोणतीही गोष्ट साध्य करू शकता, हे पुन्हा एकदा सईने सिद्ध करून दाखवलंय. अशीच पुढे जा, तुला आयुष्यात भरभरून यश मिळो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जशी आहेस तशीच तू राहा. किशोरीने शेअर केलेल्या पोस्टवर किशोरी आणि सईच्या चाहत्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. सईने केवळ तिच्या कुटुंबियांचीच नव्हे तर तिने भारतीयांची देखील मान उंचावली आहे, असे तिचे चाहते तिला कमेंटद्वारे सांगत आहेत. सईला तिच्या कामगिरीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.